CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा पाथरी येथे आज दिनांक 13 ऑगस्ट 2025 ला सन्माननीय हिरणताई तिरले, सरपंच, ग्रामपंचायत पाथरी यांच्याद्वारे शाळेतील नवीन बालवाटिका अर्थात कॉन्व्हेंट मधील विद्यार्थ्यांना बूट, पायमोजे इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. सन्माननीय गणेश्वरजी तिरेले यांच्याद्वारे कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांना 21 ड्रेस संच देण्यात आले. सन्माननीय केशवरावजी घरत, ग्रामपंचायत सदस्य पाथरी यांच्याद्वारे कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांना 21 वॉटर बॉटल देण्यात आली. तीनही मान्यवरांचे शाळा पाथरी फार फार आभारी आहेत. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.